दोन नाराज आहेत, दोन.
दशरथ माने नाही आले, भरत शहा नाही आले.
हां, नाही नाही, दोघं दोघं भरतशांच्या घरी मी जाऊन आली, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. माने दादा आणि आप्पासाहेब जगदाळे हे दोघं जरूर मी स्वतः त्यांच्याबरोबर परवाच्या दिवशी मोदी बागेत सविस्तर चर्चा त्यांच्याबरोबर मी केलेली आहे आणि माझी मी त्यांना विनंती केली होती की त्यांनी आज यावं, पण ते आज आलेले नाही. अशोक पवारही त्यांच्या घरी आज जाऊन ज्या आरक्षणाच्या आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याच्यावर पारदर्शकपणे बोलावं, कारण का त्याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लागेल, केंद्र सरकारकडे ते पाठवावं लागेल. त्याच्यामुळे मराठा, धनगर, लिंगायत आणि मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल या सरकारने खूप वेळ काढेपणा केलेला आहे आणि कुठलाही ठोस निर्णय केलेला नाही आणि कुणाच्याच कुठल्याच पदरात समाजाच्या पदरात काही पडलेलं नाही.
मग आज ते सात दाखले रद्द केले धनगर समाजाचे, ते सांगून काय
नाही नाही, पण त्याच्यातून प्रश्न सुटतोय का? या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय की हे हे करून आम्हाला धनगर समाजाला आरक्षण मिळणार आहे का? त्याच्यातून धनगर आणि धनगड हा जो कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मधला विषय आहे त्याची काय परिस्थिती आहे याच्याबद्दल आम्हाला सरकारने सांगितलं पाहिजे.
अ, ताई आता साहेबांनी सांगितलं की
नाही. आणि दुसरं असं शिरूरमधनं दादा लढू इच्छित, आता शिरूरमधनं नाव आहे बारामतीमधून.
ते नाही माहिती बाबा, कोण लढ
चौदा तारखेला साहेब म्हणले की फलटणमध्ये जायचं, असाच कार्यक्रम आहे. नेमका काय कार्यक्रम आहे, कोणाचा,
मला नाही माहिती, मी पण तुमच्यासारखं पहिल्यांदाच आहे.
ताई, हर्षवर्धन पाटलांचा आज पक्ष
आता ताई अकलूज झालं, आता इंदापूर झालं, आता फलटण नेक्स्ट टार्गेट.
नंतर काय, नेक्स्ट काय?
आता ते साहेबांना विचारा, मला कसं माहिती असेल.
ताई, हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश झाला, परंतु ते आज
पश्चिम महाराष्ट्रातले सगळे राजकीय घराण्यांचं एक वर्तुळ होतं, पहिले सगळे एकत्र होती, मध्यंतरी थोडी इकडे तिकडे झाली होती राजकीय मत, आता ती सगळी एकत्र येतात.
आणि महाराष्ट्राची मायबाप जनतेचं सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे, ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो. म्हणजे मायबाप जनता जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य.
ताई, हर्षवर्धन पाटलांचा पक्षप्रवेश झाला, परंतु काही कार्यकर्ते नाराज आहेत, तुमच्या जास्त
ते आले नाहीत.
सगळे नाही, दोन नाराज आहेत, दोन.
दशरथ माने नाही आले, भरत शहा नाही आले.
हां, नाही नाही, दोघं दोघं भरतशांच्या घरी मी जाऊन आली, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. माने दादा आणि आप्पासाहेब जगदाळे हे दोघं जरूर मी स्वतः त्यांच्याबरोबर परवाच्या दिवशी मोदी बागेत सविस्तर चर्चा त्यांच्याबरोबर मी केलेली आहे आणि माझी मी त्यांना विनंती केली होती की त्यांनी आज यावं, पण ते आज आलेले नाही. अशोक पवारही त्यांच्या घरी आज जाऊन आले. आमची अपेक्षा आहे की आज हा फक्त कुणाच्या व्यक्तीचा विषय नाही, हा महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणाचा, स्वाभिमानाचा, शेतकऱ्याला हक्क देण्याचा विषय आहे. त्याच्यामुळे वैयक्तिक आम्ही कोणीच याच्यात आता अमोलदादा असतील, मी, आम्ही सगळे एकवीस खासदार आता फिरतोय, हे काय आमची वैयक्तिक इलेक्शन नाही, पण राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार, प्रचंड महागाई, बेरोजगारी ही वाढते, महिला सुरक्षितता म्हणजे बापदेव घाटामध्ये बलात्कार झाला, आजपर्यंत कळलेलं नाही बापदेव घाटात बलात्कार कसा झाला, आणि याच्या विरोधात मी उद्या पुण्यामध्ये आंदोलन करणार आहे. कारण पुण्यामध्ये हे महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालेलं आहे, खूप खूप जड मनाने मी म्हणते.
ताई, आता हर्षवर्धन पाटील म्हणाले की आम्ही अध्यक्ष हाताने तुम्हाला लोकसभेला
म्हणजे लोकसभेला अंडरस्टँडिंग होतं,
नाही नाही हो, असं काही नाही. अदृश्य म्हणजे त्यांना कदाचित म्हणायचं असेल की मा इथली इंदापूरची मायबाप जनता, जनतेने शेवटी माझं इलेक्शन असतं.
अदृश्य शक्ती पाठीशी होती म्हणजे.
आता अदृश्य शक्ती,
अप्रत्यक्ष कबुलीच दिली की त्यांनी.
आता अदृश्य शक्तीबद्दल मला काय नाही नाही अदृश्य शक्तीबद्दल मी काय सांगू शकत नाही.
झालं गेलं आता झालं इलेक्शन.
अदृश्य शक्ती काय काय करत असते महाराष्ट्र, आणि अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राच्या विरोधात आहे. कारण का अदृश्य शक्तीने पक्ष, चिन्ह सगळं ओरबाडून नेलं. महाराष्ट्रामधले प्रकल्प, अरे आमचं राजनीती तर सोडा, अदृश्य शक्तीने लाखो करोडो महाराष्ट्राच्या नोकऱ्या दुसऱ्या राज्यात.
कंत्राटदारांची काळजी सरकारकडून साधारण चाळीस हजार कोटी रुपये
नाही, एक तर कालचीच एक नोट आहे, तुम्ही तुमच्या चॅनलवर मी कुठेतरी पाहिली की त्याच्यामध्ये फायनान्स वित्त मंत्रालयाने असं म्हणलेलं आहे की आता अशक्य झालेलं आहे, दोन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त लोन महाराष्ट्र सरकारने घेतलेलं आहे. हे सगळ्या चॅनल आणि वर्तमानपत्रात त्यांचा तो कागदच आलेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत झालेली आहे हे मी म्हणत नाहीये, माननीय गडकरी साहेब म्हणतायत, त्यांच्या मित्रपक्षात राहिलेले राज ठाकरे म्हणतायत आणि सगळे अर्थ मंत्रालयही म्हणतायत आणि अर्थतज्ञही म्हणतायत. त्याच्यामुळे महाराष्ट्र हा प्रचंड आर्थिक अडचणीत आलेला आहे हे सगळीकडून आपल्याला कळतं आणि तज्ज्ञांकडूनही कळतं.
काही सोळाशे पेक्षा जास्त उमेदवारांचे अर्ज आले काही जास्त वाढ होती.
रामकृष्ण हरी, आमचं भाग्य ही महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने निस्ताच संघर्षाच्या काळात दिली. त्या मायबाप जनतेसमोर विनम्रपणे नतमस्तक होऊन त्यांचे मनापासून अंतःकरणातून आभार मानतो.
ताई, पण
ऑफ
इलेक्शन दोन हजार एकोणीसच्या
निष्ठावानांचं काय? ते आता नाराज होताना दिसतंय की.
निष्ठावान फक्त इंदापूर नाही. कसं आहे शेवटी जेव्हा दहा दहा त्या एका मतदारसंघात बत्तीस इच्छुक आहे, बत्तीस इच्छुकमध्ये एकतीस लोक नाराज होणारच ना. आता काय करणार, कधी ते कसं असतं, जितका आपण आयुष्यात वरती वरती जबाबदाऱ्यांमध्ये जातो ना, कधीतरी ती कटुता तिथे त्या नॅरोमध्ये जातो. आता कसं आहे, घरात वडील किंवा आजोबा हे महत्त्वाचे असतात किंवा आजी निर्णय प्रक्रियेत असते, त्यांना कुणाला तरी ती जबाबदारी हो नाही काहीतरी कटुता कधीतरी घ्यावी लागते हो. खूप आहे, leadership comes at a cost.
जुलै दोन हजार तेवीस आणि
पांडुरंगाची इच्छा.
दुसरा एक प्रश्न की दुसरी निवडणूक आली, परंतु दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्री कोण होणार तो विचार केला होता.
रामकृष्ण हरी.
आता पुन्हा एकदा शिरसाटांनी एक वक्तव्य केलेलं आहे की अ, अडीच वर्षाचं मंत्रिपद ठरलं असताना देखील पुन्हा अ, उद्धव ठाकरे जे आहेत ते राष्ट्रवादी.
मला नाही माहिती बाबा, मी कुठल्या त्या मीटिंगमध्ये नव्हते, मी कसं बोलणार. आणि माझ्यावर जे संस्कार झालेत ना, ते बंद खोलीमध्ये जी चर्चा होते ती बंद खोलीतच राहिली पाहिजे. आणि महिलांमध्ये तो गुणच आहे, आमचं पोट खूप मोठं आणि मन मोठं.
ठीक आहे.